हाय हॅलो नमस्कार, All-rounder Vrushali Gunjal YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खेकडा मसाला. त्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण ते जाऊन बघूया आणि आपला ब्लॉग स्टार्ट करूया. तुम्हाला माहिती आहे, आपला ब्लॉग स्टार्ट करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं नवीन असाल तर, या व्हिडिओला लाईक करायचे आणि एंडपर्यंत नक्की बघा. तीन खेकडे घेतलेले आहेत, गावचे आहेत, दादाने त्याचे नांगे तोडलेले आहेत. तर आता त्यात आपण पुढच्या प्रोसेसला जाऊया आणि बघूया आता पुढे काय करायचं आहे. छोटे आंगडे मिक्सरला बारीक करून घेऊया आपण पाणी टाकून. आणि ते बघा दुसऱ्या साईडला पेंदे साफ करून घेतलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. ही सेम प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे. त्याच्यातलं आपल्याला फक्त पाणी पाणी घ्यायचं आहे. तर बघा सेकंड टाईम आपण केलेलं आहे. असंच आपण आम्ही आता करून घेतो. तर खेकड्यांच्या आतमधली चरबी आपण बाजूला काढून घेतलेली आहे, खेकडे आहेत आणि छोट्या नांग्यांचं आपण पाणी केलेलं आहे ते पण आहे. तर चला आता आपण पुढच्या प्रोसेसला बघूया. तर गॅसवरती आपण एक टोप ठेवलेला आहे. आता त्याच्यात आता आपण तेल टाकूया, थोडंसं तेल. तेल चांगलं ताप तापून द्या. तेल चांगलं तापल्याच्या नंतर आपल्याला एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तेलात चांगली फ्राय व्हायला पाहिजे आलं लसूणची पेस्ट, म्हणून आपण सगळ्यात पहिली टाकलेली आहे. मिक्स करूया. त्यात आपण एक बारीक चिरलेला कांदा कांदा आपण चांगला फ्राय करून घेऊया. एक चमचा मालवणी मसाला, चरबी टाकलेली आहे आपण आता त्याच्यात खेकड्याची, मिक्स करूया. तर आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे एक चमचा, ते पण मिक्स करून घेऊया. त्याच्यात आपण पाणी टाकणार आहोत, आंगड्यांचं पाणी आहे केलेलं ते टाकणार आहोत.
आता आपण त्याला उकळी येऊन देऊया. तर आता आपण मोठे आंगडे असे ठेचून घेऊया. उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, चवीनुसार मीठ. आता आपण त्याच्यात खेकडा टाकूया. आता आपण झाकण मारून त्याला चांगलं शिजून देऊया.
A few moments later.
तर आता आपण झाकण काढलेलं आहे आणि सुगंध खूप छान येतोय. थोडंसं आपल्याला थिक करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं असं थिक करून घ्यायचं होतं. आता हे आपलं झालेलं आहे. गॅस बंद करूया. तर तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप सिम्पल पण आहे, तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला. आपण आता डिरेक्टली भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.